तर फायनली इथे हा जो वाटाण्याचा हलवा आहे तो तयार झालेला आहे. आणि पुन्हा गार्निशिंगसाठी मी
InShot सांगायचं झालं तर स्वतःची किंमत वाढवण्यासाठी
असेल, आंबट असेल ते तर सांगा.
गाजराचा हलवा.
गाजर ग्रीन कलरचे असतात का भरत? काहीही. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या Priyanka Bharat YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर आज उशीर झालेला आहे ॲक्च्युली, पण भरत गेले सकाळी, त्यांचा स्वयंपाक लवकर झाला. मी आहे आता किचनमध्ये, माझ्यासाठी भाजी बनवते आहे मेथीची. ते जेवण करून गेलेले आहेत म्हणून एकटीचंच एकटीसाठीच भाजी करायची आता मला. जी भाजी मला आवडते ती करते आहे, मेथीची भाजी करते आहे. मेथी भरतला आवडते, कोरडी आवडते, त्यात फक्त लसूण आणि मिरची घातलेलं. पण मला मेथी खूप वेगवेगळ्या प्रकारे आवडते.
म्हणजे मेथीच्या आपण खूप साऱ्या भाज्या बनवू शकतो, त्याच्यानंतर भजी बनवतो, त्याच्यानंतर या मेथीच्या आपण बनवतो धपाटे, त्याच्यानंतर थालीपीठ, याचं मला असं वाटतं आपण मुटके पण बनवू शकतो. तर अशी ही गुणकारी मेथी मला गरम पण पडते, म्हणजे पचत नाही ती, पण तरीही आवडते. कालच घेतलेली, तुम्ही बघितली. तर आता आधी मी भाजी करून घेते आणि मग आजच्या व्हिडिओचा जो काही विषय आहे ते मी सांगते तुम्हाला थोड्या वेळात. आधी मी भाजी करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
तर जेवण वगैरे झालं, जेवण खूप छान झालं, कारण एवढ्या दिवसानंतर मेथीची भाजी खाल्ली मी, टोमॅटो टाकलेली, मला प्रचंड आवडते. हां, तर आता आपण मेन पॉईंटकडे वळूया की दोन हजार चोवीससाठी मी किंवा प्रत्येक गृहिणीने, प्रत्येक स्त्रीने कुठले संकल्प करावे जे गरजेचे, घरासाठी वगैरे करतोच आपण, पण स्वतःसाठी काय केलं पाहिजे ते मी आणि माझ्यासाठी पण मी करणार आहे, तेच तुम्हाला सजेस्ट करते आहे. आवडलं तर बघा, पण पूर्ण बघा व्हिडिओ, म्हणजे कळेल तुम्हाला की आपण काय संकल्प करावे. तर सगळ्यात पहिला संकल्प आहे की गृहिणी म्हटलं ना की आजही बऱ्याच ठिकाणी गृहिणी अरे घरीच असते ती, काही नाही करत ती असं म्हटलं जातं. भरपूर दृष्टिकोन बदलला आहे आता, पण काही ठिकाणी अजूनही बदललेला नाही, अनुभव असल्यामुळे सांगते. तर सगळ्यात आधी आपल्याला बनायचं आहे financially self independent, self dependent बनायचं आहे, फिनान्शियली सेल्फ डिपेंडंट, कारण खूप गरजेचं आहे. याच्यासाठी नाही की नवरा मला भरपूर पैसे देतो, मला काय गरज आहे करण्याची, असं म्हणून नाही करायचं आहे. पण स्वतःसाठी आपल्याला की नाही मी काहीतरी करते आहे, स्वतःला व्यस्त ठेवण्यासाठी आपल्याला ते काम करायचं आहे. कसं असतं, खाली दिमाग शैतान का घर होत आहे, त्याच्यामुळे नेहमी आपण स्वतःला तत्पर ठेवलं पाहिजे. तुम्ही आता मी एक उदाहरण देते, पट्ट आहे की नाही बघा, ॲक्ट्रेस बघितले आहेत का, कुठली पण ॲक्ट्रेस घ्या, मराठी घ्या, हिंदी घ्या, कुठली पण ॲक्ट्रेस घ्या, लग्नानंतर त्यांचं करिअर संपलेलं नसतं. हां, बोटांवर मोजण्या इतक्या एक दोन जणी असतात की ज्यांचं करिअर स्टॉप झालेलं असतं, पण मॅक्झिमम आहेत त्या ज्यांनी करिअरनंतर चालूच ठेवलेलं असतं. की फक्त ॲक्ट्रेस म्हणून नाही तर भरपूर जणी लेखिका, कोणी ज्वेलरी डिझायनर, कोणी ड्रेस डिझायनर, कोणाचं बुटीक आहे, तर कोणी योगा, तर अशा त्या करिअर कंटिन्यू करत असतात. स्टॉप नाही घेत. बाळासाठी स्टॉप घेतलेला असतो थोड्या दिवसांचा, पण त्याच्यानंतर त्या कंटिन्यू करतात. का? तर पैसा महत्त्वाचा आहे आणि सेल्फ फिनान्शियली सेल्फ डिपेंडंट होणं खूप जास्त गरजेचं आहे. तर हाच पहिला संकल्प माझा येणाऱ्या दोन हजार चोवीससाठी आहे आणि तुमचासुद्धा असावा. InShot सांगायचं झालं तर स्वतःची किंमत वाढवण्यासाठी फिनान्शियली सेल्फ डिपेंडंट होणं खूप जास्त गरजेचं आहे. याच्यावर बोलायला गेलं तर भरपूर काही आहे, पण मी थोडक्यात सांगते तुम्हाला, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा व्हायचा. तर पहिला संकल्प फिनान्शियली सेल्फ डिपेंडंट होणं. दुसरा संकल्प, स्वतःसाठी वेळ काढा. खूप गरजेचं आहे स्वतःसाठी वेळ काढणं, कारण जेव्हा आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो ना, तर त्या दुर्लक्ष केल्याचे जे साईड इफेक्ट्स असतात ते आपल्यालाच भोगावे लागतात. आपण कोणासाठी दुर्लक्ष करतो? आपल्यांसाठी, घर, मुलं, नवरा, रिलेटिव्ज वगैरे वगैरे यांच्यासाठी करत असतो. पण त्यामध्ये आपण स्वतःला इतकं घोकून देतो की आपण स्वतःला विसरून जातो. त्याच्यानंतरचे जे काही साईड इफेक्ट्स असतात, कोणाकोणाला डिप्रेशन येतं, कोणाला आता जसं मला पाईल्सचा वगैरे त्रास झाला, तो आधीपासून होता, पण मी दुर्लक्ष केलं, त्याच्यामुळेच झालं ते. तर अशा काही काही गोष्टी, कोणी जास्त फॅटी होऊन जातं, नाहीतर मग दुसरे अजून भरपूर कारणं असतात. तर त्याच्यासाठी स्वतःसाठी वेळ काढा. एक तास तरी दिवसातला आपल्याला काढायचा आहे हे ठरवा. जसं आपण ठरवतो ना की सकाळी मला लवकर उठायचं आहे येणाऱ्या नवीन वर्षापासून, तसं मला स्वतःसाठी एक तास तरी काढायचा आहे दिवसातला एक तास. रात्री बारा वाजता वाजता झोपतो तेव्हा मोबाईल घेतो आणि तो मोबाईल बघत बसतो, त्याच्याऐवजी आपण तो एक तास स्वतःसाठी दिला, चांगले विचार लिहिले की त्या एक तास पुस्तक वाचण्यात घालवला, किंवा मग मोबाईल बघण्यापेक्षा मला असं वाटतं ह्या गोष्टी खूप, कारण मोबाईलने काय होतं, नको त्या गोष्टीसुद्धा समोर येत असतात. म्हणजे दुसऱ्या गोष्टी वाचतो आपण, एखादी लेख आला किंवा एखादा स्टेटस आला तर ते बघतो आणि मग पुन्हा आपलं मन डायव्हर्ट होतं, स्वतःवरचं लक्ष जे असतं ते आपलं डायव्हर्ट होत जातं. त्याच्यामुळे स्वतःसाठी वेळ द्या. तुम्ही काहीही करा, स्वतःशी गप्पा मारा किंवा स्वतःला थोडंसं आरशात बघा किंवा पुस्तक वाचा, मेडिटेशन करा. ह्या गोष्टी आपल्याला खूप काही देऊन जातात मोबाईल चाळत बसण्यापेक्षा. तर ही एक गोष्ट आहे. त्याच्यानंतर स्वतःसाठी वेळ काढला, नंतर काळजी घ्या स्वतःची, कारण पुन्हा तेच की स्वतःसाठी वेळ काढणं म्हणजे स्वतःची काळजी घेणं आलं. आपणच स्त्रिया अशा असतात की आपण सगळ्यांची काळजी घेतो. एक गृहिणीच असते ती पूर्ण घराची काळजी घेते, आई म्हणून, बायको म्हणून, सगळ्यांची काळजी, सून म्हणून सगळ्यांची ती काळजी घेत असते. सगळं घर तिच्या एकटीवर चालत असतं, म्हणजे असं वाटतं प्रत्येकीला, पण तसं काही नसतं, ज्याचं त्याचं चालतं. पण आपल्या मनात तो एक बाऊ झालेला असतो की हां माझं हां मी नाही लक्ष दिलं तर असं होऊन जाईल, मी नाही लक्ष दिलं तर तसं होऊन जाईल, असं काही नसतं.
सोडायचं थोड्या गोष्टी आपण, प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते, प्रत्येक प्रत्येकाला प्रत्येकाची स्पेस असते. आपण त्यांना आपल्यावर स्वतःवर अवलंबून घेतलेलं असतं. नवऱ्याला सगळं हातात देणं का, तो त्याचं नाही घेऊ शकत, घेऊ शकतो ना, त्याला प्रेमाने समजावं की बाबा मला माझी कामं आहे, तू तुझं तुझं एवढं कर. त्यामुळे हा नवऱ्याला प्रत्येक गोष्ट हातात देणं, मुलांना तर निधीला मी सवय लावली, जेवणानंतर तुझी प्लेट तू उचलून किचनवर ठेवायची, किचन ओट्यावर. अगदी सेम तसंच आपण लावू शकतो, म्हणजे एक काम आपलं कमी होतं, मग त्यात आपण स्वतःची काळजी घेतो, कारण स्वतःसाठी वेळ उरला तरच आपण स्वतःची काळजी घेऊ शकतो. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, स्वतःची काळजी घेत घेत आपले जे खूप जाड झालेलो असतो, पोट पुढे आलेलं असतं, नंतर आता माझं जसं की दुर्लक्ष केल्यामुळं खूप सारे पिंपल्स येऊन गेले, पण आता काळजी घेते आहे तर ते ऑलमोस्ट मला रिझल्ट छान मिळतो आहे. तर असं की आपण स्वतःची काळजी करायला लागलो ना की आपोआप गोष्टी बदलत जातात आपल्या बाबतीत. आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो, खूप जास्त पॉझिटिव्ह राहतो, प्रसन्न राहतो आणि ते सगळं आपल्याला आपल्या चेहऱ्यावर दिसत असतं. आपण प्रसन्न असू तर घरातले व्यक्तीसुद्धा प्रसन्न असतील. आणि इमोशनल असण्यापेक्षा प्रॅक्टिकल असणं खूप जास्त गरजेचं आहे या ठिकाणी. मी असं नाही म्हणत की ऑल टाईम तुम्ही प्रॅक्टिकली विचार करा, जिथे गरज आहे तिथे इमोशनली विचार करा, पण प्रत्येकदा बहुतेक स्त्रिया, मॅक्झिमम स्त्रिया अशा असतात की ज्या फक्त इमोशनली विचार करतात, तर नाही, अशा वेळेस प्रॅक्टिकल होणं खूप जास्त गरजेचं आहे. माझ्या बाबतीत म्हणजे मी स्वतःचं कौतुक नाही करत, पण एक सांगायचं झालं तर मी प्रॅक्टिकल वागणारी खूप आहे. म्हणजे मला रडू पण नाही लवकर येत, खूप कमी वेळेस असतं की मला तेव्हाच रडू येतं, नाही तर काही काही जणी असतात ना की मिनटा मिनटाला त्यांना रडू येतं, तर तशी मी नाही. भरपूर लोक मला कठोर म्हणतात या बाबतीत, पण मी तशी नाही आहे. भावना आहेत, मला इमोशन्स आहेत, पण मला ठराविक वेळेलाच ते बाहेर काढायला आवडतात. त्यामुळे मला जास्त करून प्रॅक्टिकल वागायला आवडतं. तर मी प्रत्येकीला असं नाही म्हणत की तुम्हीही प्रॅक्टिकली व्हा, पण थोडं चेंज करा, आपले इमोशन्स कुठेतरी बाजूला ठेवा. प्रत्येकदा रडणं हा उपाय नसतो. तर त्यात स्वतःची काळजी करताना पण हे खूप गरजेचं आहे की इमोशनली नाही, मग मी घरात लक्ष नाही दिलं तर कसं व्हायचं, जाऊ दे मी माझं हे काय, मी जाऊ दे ॲडजस्ट करून घेते, असं नाही करायचं. काळजी घ्यायची स्वतःचीसुद्धा आणि अवलंबून नाही घ्यायचं स्वतःला, डि स्वतःवर डिपेंडंट नाही बनवायचं इतरांना. त्याच्यानंतर स्वतःच्या आवडीचे पदार्थ बनवूनसुद्धा खा. नेहमी घरातल्यांना आपण त्यांच्या आवडीचं खाऊ घालत असतो. आठवड्यातनं एकदा स्वतःच्या आवडीचं पण खा, पण डाएट करत असाल तर तेवढं आठवड्यातनं एकदाच खा, म्हणजे तुम्हाला तोसुद्धा फायदा होईल. तर बस हे स्वतःसाठीचे झालेले. आणि अजून एक गोष्ट की सेविंग पण करा. कसं आपले लेडीज आपण सेविंग करतच असतो, म्हणजे घरखर्चात जो काही नवरा आपल्याला पैसे देतो त्यातनं आपण थोडेफार पैसे वाचवतोच, पण अजून त्यात सेविंग करा. आणि सेविंग याच्यासाठी नका करू की मला हे घ्यायचं ते घ्यायचं आहे, जस्ट कधीतरी हे पैसे मला कामात येतील हा उद्देश डोक्यात ठेवून सेविंग करा. तर एवढेच माझे चार पाच संकल्प आहेत, तेच संकल्प तुमच्यासाठी मी सांगते आहे, नक्की करून बघा.
फायदे नाही पण कुठेतरी नुकसान पण नाही आहे, याचं कुठेच नुकसान नाही आहे. याचे फायदे तर भरपूर आहेत सांगायला गेलं, बघायला गेलं तर. पण तुम्ही ट्राय करा, मी तर नक्की ट्राय करणार आहे नवीन वर्षात. अजून भरपूर असे संकल्प आहेत पण ते असे पब्लिकली मला नाही सांगायचे आहेत, पण हे बेसिक संकल्प आहेत कारण हे स्वतःशी रिलेटेड आहेत, ते मला करायचे आहे आणि प्रत्येक गृहिणीने, प्रत्येक स्त्रीने हे करावे हे मला वाटतं, म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर बस आता दुपारचे वाजलेले आहेत दोन आणि आता मला बाकीचं सगळं आवरायचं, ऑलमोस्ट सगळं आवरून झालेलं आहे. पण जे एक्स्ट्राचं काम पडलं आहे ना घर लावण्यातलं, ज्या बारीक बारीक वस्तू, जे कर्टन वगैरे अजून वॉश करायचे राहिले तर ते मी करून घेते, म्हणजे जेणेकरून मग ते संडेला भरतला सुट्टी असली की ते लागून जातील खिडक्यांना. तर आता तेवढं करते आणि मग थोडा आराम करेल आणि मग डायरेक्ट संध्याकाळी तुम्हाला भेटेल. संध्याकाळी एक छान मस्त असा पदार्थ मी बनवणार आहे. थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर मी तर खूप एक्सायटेड आहे तो पदार्थ बनवण्यासाठी, तुम्ही एक्सायटेड राहा आणि शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, पुन्हा पुन्हा सांगते आहे. तर आता मी भेटते तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी.
तर मी आता पुन्हा संध्याकाळी भेटते आहे तुम्हाला आणि किचनमध्ये आहे. स्वयंपाकामध्ये आज खिचडी बनवायची, कालच ठरलेलं होतं, कारण काल ठेचा केलेला ना, तो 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 ठेचा मला खिचडीबरोबर खायचा होता, तो लावून ठेवलेला आहे मी. आणि भरतलाही सांगितलं होतं की फोडणीची खिचडी करेल, भरतला फिक्की फोडणीची खिचडी आवडते, तर ती झाली. काल मटार आणले, वाटाणे आणले. डोक्यात विचार होता की त्याचं एक खास पदार्थ बनवायचा आहे. थंबनेल बघून लक्षात आलंच असेल तुमच्या की वाटाण्याचा हलवा बनवते आहे. कसं आहे, आपण भोपळ्याचा हलवा, गाजराचा हलवा, बटाट्याचा हलवा असे खूप सारे हलवे खाल्लेले आहेत. वाटाण्याचा हलवा मला असं वाटतं मी प्रेग्नन्सीमध्ये खाल्ला होता, आडावदला होती, आजी आहे तिथे, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, तर आजींनी बनवला होता आणि तेव्हाचा तो म्हणजे तोंडात बसला की अरे मला बनवून बघायचा आहे. नंतर कधी मी म्हणजे खूपदा ठरवलं की बनवू बनवू बनवू, पण नाही बनवू शकली. आणि आता म्हटलं चला वाटाणे जे आहेत ते सोललेलेच मी आणलेले आहेत, डायरेक्ट त्याच्यातले दाणे आणलेले आहेत. तर म्हटलं ठीक आहे आता मस्त बनवून बघूया वाटाणे, कारण असंही वाटाण्याचा जास्त उपयोग माझ्याकडे होत नाही. एकतर मी मसाल्याच्या खिचडीत वापरते, नाही तर मग फ्लॉवरच्या भाजीमध्ये, बाकी आलू मटर असे काही भाज्या आमच्याकडे होत नाही कारण भरतला आवडत नाही म्हणून. तर म्हटलं चला आज मस्त वाटाण्याचा हलवा बनवूया. तर त्याचीच रेसिपी रेसिपी <laughs> तुमच्याबरोबर शेअर करते आहे मी आता.
तर या ठिकाणी मी साधारणतः काल पावशेर वाटाणे आणले होते, तर त्यातले एवढे काढलेले आहेत आणि बाजूला साधारणतः एवढे वाटाणे मी त्यातले काढून घेतलेले आहे. एक छोटं वाटीभर वाटाणे बाजूला काढले आणि पावशेरला थोडेसे कमी वाटा वाटाणे मी या ठिकाणी घेतलेले आहे. पावशेर म्हणजे पाव किलोच्या कमी वाटाणे मी या ठिकाणी घेतलेले आहेत. तर हे फ्रीजमध्ये ठेवले होते त्यामुळे ते थोडं बर्फासारखे झाले. तर डबल बॉयलर प्रोसेसने मी याला भांड्यातच हे केलं, कढईमध्ये पाणी टाकलं आणि एका दुसऱ्या बाउलमध्ये हे टाकून डबल बॉयलर प्रोसेसने यातलं जे बर्फाचं हे होतं ते काढून घेतलं आणि पुसून घेतलं, जेणेकरून आपल्याला हलव्यामध्ये पाणी नको म्हणून. तर छान मस्त असे हे हिरवे वाटाणे आहेत. तर आता या वाटाण्यांना मी एका मिक्सरच्या भांड्यात टाकून दळून घेणार आहे.
आणि याच्यात दळताना विशेष एक काळजी घ्यायची आहे की हे दाणे आपल्याला पाणी न टाकता दळायचे आहे. तर हलवा झा दळून घेतल्यानंतर, वाटाणे दळून घेतल्यानंतर सॉरी या पद्धतीची पेस्ट झालेली असते. खूप जास्त बारीक पेस्ट नाही करायची आहे, कारण कसं दातांखाली जाणवलं पाहिजे की आपण वाटाण्याचा हलवा खाणार आहोत. जसं गाजराचा आपण खिसून घेतो आणि मग त्याचं खाताना पण ते गाजर आपल्याला छान दाताखाली जाणवतात, अगदी तसंच आपल्याला हे थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. बघू शकतात तुम्ही असं. तर एका नॉनस्टिक पॅनमध्ये मी हे काढून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये घालणार आहे तूप. तूप घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. एक साधारणतः चार पाच मिनिटं त्याला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याला कंटिन्यू आपल्याला स्टेअर करत राहायचं, म्हणजे हलवत राहायचं, जेणेकरून हा खाली चिटकणार नाही. थोडं चिटकत असतो त्याच्यामध्ये जास्त ओलावा असल्यामुळे, तर कंटिन्यू त्याला स्टेअर करत राहायचं. मोकळा मोकळा झाला या पद्धतीने, म्हणजे तूप त्यात शोषून झालेलं आहे. त्याच्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला दूध. मी एक वाटी दूध या ठिकाणी घेतलेलं आहे, एक मोठी वाटी. आणि व्यवस्थित एकजीव करून पुन्हा कंटिन्यू आपल्याला याला हलवायचं आहे. एक थोड्या वेळानंतर थोडं थोडं जे दूध आहे ते कमी व्हायला लागतं आणि एकदम छान असा घट्टसरपणा हलव्याला येत असतो. तर साधारणतः एक सात ते आठ मिनिटाच्या प्रतीक्षेनंतर याच्यातलं जे दूध आहे ते पूर्ण आटून झालेलं असतं आणि गॅसची जी फ्लेम आहे ती लोच आहे. तर अगदी लो फ्लेमवर मी हे ठेवलेलं होतं आणि तसंच याला व्यवस्थित एकजीव होऊ दिलेला आहे. त्यानंतर याच्यात टाकायची आहे मलाई. खूप सारी मलाई घेतलेली आहे सा आहे मी दुधावरची साय जी मी साठवलेली असते तुपासाठी. तर ही फ्रेश साय आहे, एक दोन तीन दिवसापासून साठवते आहे ती. तर ही फुल फॅट साय मी घेतलेली आहे, गाईच्या दुधाची साय आहे ही. तुम्ही यात याच्यामध्ये खवा पण टाकू शकतात, पण आता माझ्याकडे खवा अवेलेबल नसल्यामुळे मी ही सायच या ठिकाणी वापरणार आहे.
पुन्हा हे सगळं एकजीव करून घ्यायचं. पुन्हा यात थोडं मॉइश्चर येतं, म्हणजे आपण हे इन्ग्रेडियंट्स टाकत जातो ना त्यातच हे शिजून जातं. एक्स्ट्रा याला झाकून वगैरे शिजवायची गरज पडत नाही, कारण जर झाकलं आपण तर हे चिटकतं खाली. त्यामुळे कंटिन्यू याला आपण या पद्धतीने मिक्स करत राहायचं. अजून साधारणतः एक पाच मिनिटं आपण याला व्यवस्थित मिक्स होऊ देऊ. पाचही मिनिट नाही लागणार, माझ्या मते चार मिनिटात हे मिक्स होऊन जाईल. तर बघा एकदम तीन ते चार मिनिटामध्ये यातलं जे आपण साय टाकलेली होती ती सुद्धा वाटाण्याने शोषून घेतलेली आहे आणि एकदम छान घट्टसरपणा या हलव्याला आता यायला लागलेला आहे. आता यामध्ये टाकायची आहे आपल्याला साधारणतः एक छोटी वाटी साखर. गोड कमी गोड तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकतात. मला आम्हाला जेवढं गोड लागेल तेवढीच मी या ठिकाणी साखर घेतलेली आहे. पुन्हा साखर टाकल्यामुळे त्याला एक पातळपणा येईल, थोडंसं मॉइश्चर आपल्याला या ठिकाणी दिसेल. पुन्हा ते एकत्र होऊ द्यायचं. तर साखर पण या ठिकाणी मस्त अशी विरघळलेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे वेलची पूड. तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकतात, ऑप्शनल आहे, मला नाही आवडत ड्रायफ्रूट्स. त्याच्याऐवजी मी एक मस्त अशी गोष्ट याच्यामध्ये टाकणार आहे, ती म्हणजे खोबऱ्याचा खीस. छानही लागतो, वेगळी टेस्टही येते आणि ऑप्शनल आहे ड्रायफ्रूट्ससाठी. मी पुन्हा एकदा सगळं मस्त असं मिक्स करून घेणार आहे. याला थोडं थंड होऊ द्यायचं, गरम गरम नाही खायचा, चटकाही लागतो आणि याची थोडं म्हणजे कोमट झाल्यानंतर याची टेस्ट छान लागते. तर याचा जो ओ फायनल लुक आहे तो मी थोडा थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. या ठिकाणी आपला हलवा
फायनली इथे हा जो वाटाण्याचा हलवा आहे तो तयार झालेला आहे आणि पुन्हा गार्निशिंगसाठी मी याच्यावर टाकणार आहे थोडंसं खोबऱ्याचा खीस, अगदीच थोडा, खूप जास्त नाही. सो हा टेस्टी तर लागतोच लागतो, पण खूप जास्त वेगळा आणि मस्त झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की कसा वाटला तुम्हाला हा आजचा वाटाण्याचा हलवा.
आता जस्ट भरत आले आणि त्यांना माहिती नाही की मी काय बनवलेलं आहे. आता त्यांना डिरेक्टली टेस्ट करायला देते, पाहू ते गेस करतात का की मी काय बनवलं, कारण त्यांना हे माहीत नाही. मला जेव्हा डोहाळे म्हणजे जेव्हा मला खाण्यात दे खाय दिलं होतं ना आजींनी खायला, तेव्हा मी एकटीनेच खाल्लं होतं, त्यांना नाही दिलं होतं कारण मला इतकं आवडलं होतं. तर चला त्यांना देऊया आता. हे पहा, खाऊन सांगा काय बनवलं आहे. रंग नका बघू, तुम्हाला माहिती तुम्हाला रंग बघूनच कसं तरी होईल, पण छान आहे.
कुठली डी म्हणजे स्वीट असेल, तिखट असेल, आंबट असेल ते तर सांगा.
गाजरचा हलवा.
गाजर ग्रीन कलरचे असतात का भरत? काहीही.
हम्म.
हम्म.
ती चवळीची डाळ.
चवळीची डाळ काही पण.
दाणे.
कशाचे कशाचे?
चवळीचे दाणे.
तुरीच्या दाण्याची.
हम्म.
काही पण म्हणजे काल त्याची भाजी खाल्ली तर आज त्याचं मी काही हलवा बनवेल का भरत? काही तर बोला. अजून खा, थोडंसं डोकं लावा. असं काही जाणवत नाही का तुम्हाला त्याचं असं थोडंसं ॲरोमा वगैरे जाणवतोय का? कसलं असेल हे एक्झॅक्ट? बरं लागतं कसं आहे ते तर सांगा, मग मी सांगते पुढे. छान लागतंय, वाईट लागतंय?
छान तर लागतं ना.
हां हां, इतका विचार करायला लागले तुम्ही.
छान आहे.
<laughs> सांगाल कशाचं आहे? नाही <laughs> नाही हो, असं कसं तुरीच्या दाण्याचं कसं बनवणार मी काही पण.
ते
चला जाऊ दे, मीच सांगते तुम्हाला, तुम्ही उगाच काही पण तारे तोडण्यापेक्षा. मी बनवलेला आहे तो वाटाण्याचा हलवा. वाटाणे माहिती? मटार वाटाण्याचा वाटतंय का वाटाण्याचा आहे?
वाटाणे, हा हा. हा, मला ते म्हटलं.
हां चला लगेच काल म्हण आत्ता म्हटले तुरीच्या दाण्याचं लगेच म्हणतात. असं कॉपी नाही करायची, सॉरी चिटिंग नाही करायची. आवडला का?
हम्म.
छान आहे ना? आडावाच्या आजींनी खाऊ घातला होता हा मला प्रेग्नन्सीमध्ये. आपण नवीन गेलो होतो ना राहिला तिथे, तेव्हा आजींनी खाऊ घातला होता, तेव्हाचा करायचा होता.
हम्म हम्म.
सो फायनली आत्ता केलं. छान लागतोय ना? सगळं घरगुती साहित्य टाकलं त्यात मी. सो त्यांना दिला आता तिकडे हलवा आणि तुम्ही बघितलं की त्या गेस नाही करू शकले, नंतर म्हणता की हो हो त्याचाच. <laughs> असंच करतात हे नवरे लोक. तर चला आता आम्ही जेवून घेतो आणि मग बोलते तुमच्याशी. फायनली जेवण वगैरे झालं आणि छान निधीशी गप्पा वगैरे पण करून झाला. आमचा व्हिडिओ कॉल झाला, बराच वेळ व्हिडिओ कॉल चालला. आणि आत्ता वाजलेले आहेत दहा. आज आम्ही लवकर झोपत आहोत, म्हणजे भरत आले थोडा लेट आले. ॲक्च्युली ते आठपर्यंत येतात, पण दोन तीन दिवस झाले त्यांना उशीर होतो आहे. कालपेक्षा ते लवकर आले, त्यामुळे लवकर लवकर सगळं आवरलं. आणि मग मी थोडंसं वॉक केलं, निधीशी गप्पा केल्या आणि म्हटलं चला आता सगळं नाईट स्किन केअर पण झालं माझं. ती जी मी ते जे नाईट क्रीम बनवली आहे त्याचा रिझल्ट मला मिळतो आहे. पिंपल्स पण कमी झाले येण्याचं प्रमाण. तर त्याच्यात मला असं वाटतं की आणखी एक गोष्ट, एक दोन गोष्टी मी ॲड केल्या पाहिजे, तर ते मी तुम्हाला पुढे दाखवेलच कसं काय सगळं. सो आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते आहे. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye, good.